नमस्कार. आजच्या भागात आपण पाहणार आहेत श्री गुरुजी म्हणजे स्वयं माऊली ज्ञानेश्वर महाराजांचे अंशावतारच. गुरुजींचे महापण अनेक बाबतीत प्रगट झाले आहे. एकदा आळंदीला गुरुजींचे श्री नामदेव मास्तरांचे फडावर प्रवचन चालू होते. अगदी सहजच ते बोलून गेले, मी ज्ञानेश्वर आहे ना. पण त्यात त्यांचे महादर्शन होते. ते म्हणाले, मूर्ख लोक श्री ज्ञानेश्वर महाराज श्री तुकाराम महाराज नाहीत असे म्हणतात, पण अरे विश्वास ठेवा, मी ज्ञानेश्वर महाराज आहे. हे बोलत असताना त्यांच्या नयनांना प्रेमाश्रू धारा लागल्या होत्या आणि अंतरंगी रंगलेल्या श्रोत्यांच्या डोळ्यातील पाण्याची धार खंडत नव्हती. त्यांची वाणी जशी स्वानुभवी तशी खेचराचिया मना सात्विकाचा पान्हा आणणारी आणि श्रवणासमवेत समाधी अवस्था प्राप्त करून देणारी होती. या संदर्भात पंढरपूर येथील प्रख्यात पंडित आदरणीय श्री गोपाळ शास्त्री गोरे यांचा अनुभवही येथे नमूद केला पाहिजे. तो फारच बोलका आहे. शास्त्रीबुवा एकदा बीड जिल्ह्यात रामराज्य परिषदेच्या कामासाठी गेले होते. ते ज्या गावी जाऊन ज्यांच्या घरी उतरले होते त्या सज्जनांनी अतिथी धर्म मनोभावे आचरला. त्या घरची लक्ष्मी मोठी श्रद्धाशील होती. शास्त्रीबुवांची अल्पस्वल्प सेवा करता आली म्हणून तिला मनस्वी आनंद झाला होता. त्या आनंदात ती निद्राधीन झाली. भल्या पहाटे तिला एक मंगल स्वप्न पडले. श्री ज्ञानदेवांची ती बालमूर्ती तिच्या स्वप्नात आली. त्या मूर्तीच्या अभावित दर्शनाने ती माऊली आनंदून गेली. अभंग अशा श्रद्धेने तिने हात जोडले, माऊलींना नमस्कार केला. नमो ज्ञानराजा नमो ज्ञानराजा, निवृत्ती सहजा गुरुवर्या. नमो सोपान देवा मुक्ताई परेशा, ठावत्या सर्वेशा करा तटी. समाधी वैभव पाहतो नयनी, चुकतसे आयनी जन्मव्याधी. एका जनार्दनी म्हणावा आपुला, अंकित अंकिला दास तुमचा. असा भाव त्या माऊलीच्या मनात स्वप्नात उमटतो न उमटतो तोच ज्ञानराज म्हणाले, मी तुझ्या घरी उद्या येणार आहे. पुन्हा त्या माऊलीने नमस्कारासाठी हात जोडताच स्वप्न संपले. त्या विश्वमाऊलीचे चिंतन करीतच ही माय उठली. शास्त्रीबुवा सकाळचे अनेक उरकून परतले, पण त्यांना जाण्यापूर्वी या माऊलीने आपले त्यांना स्वप्न सांगितले होते.
दुपारी बारा साडेबाराच्या सुमारास श्री रंगनाथ महाराज एका सप्ताहासाठी त्या माऊलीच्या घरी अचानकपणे उतरले. ती माऊली आनंदून गेली. तिला ज्ञानदेवांच्या स्वप्नाचा असा उलगडा झाला. याचा अर्थ असा की गुरुजी हे ज्ञानदेवांचे अंशावतार होते असे म्हटल्याशिवाय कसे चालेल? या ठाई सारा बुद्धिवाद तोडका पडून नमस्कारासाठी हात जोडले जातात. रंगनाथ महाराज हे स्वयं ज्ञानेश्वर महाराजांचे अंशावतार होते, हेच या प्रसंगावरून आपल्याला उलगडते. धन्यवाद.